नमस्कार मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. प्रशिक्षणार्थी मित्रांनो, प्रशिक्षणार्थ्यांच्या मागणी संदर्भात, प्रशिक्षणार्थ्यांच्या लढ्यासंदर्भात आज अतिशय महत्त्वपूर्ण आनंदाची आणि दिलासादायक बातमी प्रसिद्ध झालेली आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर आज राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब नाशिक दौऱ्यावर होते. नाशिक येथील सटाणा नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रचारार्थ एक जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेला राज्याचे शालेय शिक्षण मंत्री श्रीमान दादा भुसे साहेब देखील उपस्थित होते. तर यावेळी सभेला संबोधित करत असताना उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री पदावरती होते त्यावेळेस त्यांनी ज्या ज्या लोकाभिमुख कल्याणकारी योजना सुरू केल्या होत्या त्या योजनांना थोडंसं उजाळा केला. यामध्येच ladka bhau योजना देखील आपण सुरू केलेली आहे. राज्यातील सुशिक्षित बेरोजगार तरुणांना आपण प्रशिक्षण दिलेलं आहे. आता थोडीशी अडचण आहे, त्यांची थोडीशी नाराजी आहे, त्यांची नाराजी, त्यांची अडचण आपण निश्चित दूर करणार आहोत असं शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे साहेब यांना त्यांनी बोललेलं आहे. तर ही अत्यंत महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमी असणार आहे प्रशिक्षणार्थ्यांच्या मागणी संदर्भात. काल सांगोला नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या जाहीर प्रचारार्थ सभेमध्ये देखील उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब म्हणाले की एक बार जो मैंने कमिटमेंट कर दी तो फिर मैं अपने आप की भी नहीं सुनता. तर हा डायलॉग त्यांनी प्रत्येक सभेमध्ये बोललेलं आपण पाहिलेलं आहे, ऐकलेलं आहे. आणि दुसरी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी काय असणार आहे प्रशिक्षणार्थी मित्रांनो, ती म्हणजे लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेबांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांची नागपूर येथील रामगिरी या शासकीय बंगल्यावरती भेट घेतलेली आहे. आपल्या कन्येच्या विवाहाची निमंत्रण पत्रिकाचं औचित्य साधून लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेबांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांची भेट घेतलेली आहे. या भेटीमागचं कारण जरी वेगळं असलं तरी लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेबांनी परिपूर्ण संधी साधलेली आहे. प्रशिक्षणार्थ्यांच्या मागणी संदर्भातचा मुद्दा त्यांनी त्यांच्या कानावर घातलेला आहे. तर यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब म्हणाले की आपण या प्रशिक्षणार्थ्यांना एक वेगळ्या पद्धतीने कशी मदत करता येईल ते आपण पाहूयात. तर ह्या दोन दिलासादायक बातमी आपल्यापर्यंत आलेली आहे, जे की प्रशिक्षणार्थ्यांच्या मागणी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे. तर आपल्याला पाहावं लागणार आहे की कधी आचारसंहिता संपेल आणि या प्रशिक्षणार्थ्यांना योग्य न्याय सरकार देईल, तर एवढीच आशा लागलेली आहे. तर ही महत्त्वपूर्ण अपडेट होती प्रशिक्षणार्थी मित्रांनो, जे की आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत शेअर केलेला आहे. या व्यतिरिक्त जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की कमेंट्स करून विचारायचं आहे. आणि हो, माहिती आवडली असेल तर लाईक जरूर करायचा आहे. तेव्हा भेटूयात नवीन अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तुर्तास धन्यवाद.